बघायला गेलं तर इंजेक्शन फक्त बावीस रुपयाचं आहे, पण इंजेक्शन घेतल्यानंतर होणारा त्रास हा लाख मोलाचा आहे.
अजून आठवत आहे की जेव्हा ओ टीमध्ये जायची वेळ आलेली, माझे हात पाय थरथर कापत होते, स्वामींची मूर्ती होती आणि मला काही सुचत नव्हतं, पाणी येत होतं, असं वाटत त्यासोबत जावं. पण तेव्हा तिथे एक डॉक्टर होती, असिस्टंट डॉक्टर सर्जनची, तिने मला हग केलं, बोले बिलीव करो, सो जो भी है सब अच्छा ही होगा, टेन्शन मत लेना. बस त्यावेळेस खूप छान.
पण शेवटी चांगलंच झालं.
येस.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आज आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे, आपल्याला म्हणजे मला हॉस्पिटलला जायचं आहे. तर तिकडे का जायचं आहे हे मी तुम्हाला सांगतो, बट सगळ्यात पहिल्यांदा आज एक महत्त्वाचं काम आपण करूया जे याआधी आपण आपल्या व्हिडिओमध्ये कधीच केलं नाही. ते काम म्हणजे देवपूजा. तर पटकन मी देवपूजा करून घेतो आणि त्यानंतर सांगतो की आपल्याला हॉस्पिटलला का जावं लागतंय ते. तर बऱ्याच दिवसानंतर देवपूजा करून मन एकदम प्रसन्न झालं. निघायचंच होतं आम्हाला हॉस्पिटलला जायला, बट प्रतीक्षाचे काही ऑफिसचे कॉल चालू होते, त्यासाठी मग तिला बोललो तो ते कॉल संपव आणि मला जे तुमच्याशी बोलायचं होतं ते बोलायला मी आता खाली आलो आहे. खरं तर सर्जरीनंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. या एका जन्मात मला दुसरा जन्म मिळालेला आहे. त्यासाठी मी नेहमीच डॉक्टरांचे, देवाचे, माझ्या बायकोचे, घरच्यांचे आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे मी मनापासून आभार मानतो. खरं तर या सगळ्यांपैकी एक जरी जण कमकुवत झाला असता ना तर आपल्याला वेगळं दृश्य बघायला मिळालं असतं. त्यासाठी मी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय. खरं तर आज जो मी काय उभा आहे ना तो या सगळ्यांमुळेच आहे. सो पुन्हा एकदा thank you, thank you, thank you so much. तर या सगळ्या गोष्टीत मेन मुद्द्याचं बोलायचं राहूनच गेलं, ते म्हणजे की आपल्याला हॉस्पिटलला जायचं आहे. तर बऱ्याच लोकांना माहीत नसेल माझं ऑपरेशन कोणतं झालं आहे ते, तर त्यांच्यासाठी मी सांगतो की माझं ड्युअल वॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालेलं आहे. आपल्या हृदयात चार वॉल असतात, त्यातले दोन वॉल माझे खराब झाले होते आणि ते एक्स्ट्रीम लेवलला खराब झाले असल्यामुळे मला ते बदलावे लागले ऑपरेशन करून. तर आत्ता माझ्या हृदयात दोन मेटॅलिक वॉल आहेत आणि दोन नॅचरल वॉल आहेत जे ऑलरेडी जन्मजात आपल्यात असतात ते. तर ते जे जन्मजात नॅचरल वॉल आपल्या हृदयामध्ये, माझ्या हृदयामध्ये आहेत, ते इन फ्युचर खराब होऊ नये त्यामुळे मला एक इंजेक्शन घ्यावं लागतं.
कदाचित इंजेक्शन मी वरती विसरलो. तर हे आहे ते इंजेक्शन. हे इंजेक्शन घेण्यासाठी आपल्याला आता हॉस्पिटलला जायचं आहे. या इंजेक्शनचं नाव आहे पेनिसिलिन इंजेक्शन पेनिड्युअर एल ए वन टू. तर बघायला गेलं तर हे इंजेक्शन फक्त बावीस रुपयाचं आहे, पण इंजेक्शन घेतल्यानंतर होणारा त्रास हा लाख मोलाचा आहे. कारण हे पावडर फॉर्ममध्ये इंजेक्शन आहे आणि पावडर फॉर्ममधून जेव्हा याला लिक्विडमध्ये कन्वर्ट केलं जातं तेव्हा इंजेक्शनमध्ये जेव्हा ते घेतलं जातं आणि आपल्या बॉडीमध्ये ते दिलं जातं, पावडर फॉर्म असल्यामुळे ते लिक्विडमध्ये लवकर डिझॉल्व्ह होत नाही आणि थोडंसं थिक राहतं. आणि जेव्हा आपल्याला टेस्ट डोस दिला जातो, तो टेस्ट डोस जो दिला जातो ना, तो फर्स्ट अटेम्प्टमध्ये आजपर्यंत तरी माझ्या बॉडीमध्ये कधीच गेलेला नाही आहे. मग दोनदा तीनदा ट्राय करावं लागतं इंजेक्शन देण्यासाठी, तेव्हा तो डोस पूर्णपणे माझ्या बॉडीमध्ये जातो. त्यानंतर मला अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवावं लागतं की मला कोणता साईड इफेक्ट होतोय की नाही, आणि ते त्यानंतर पुन्हा मला मेन डोस इथे खुब्यामध्ये दिला जातो. पण जेव्हा आपण इंजेक्शन खुब्यामध्ये घेतो, एकतर ते पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळे ते थिक असतं आणि आपल्या शरीरामध्ये जेव्हा ती सुई जाते इंजेक्शनची आणि इंजेक्शनला जेव्हा जोर लावून दाबलं जातं की आपल्या बॉडीमध्ये ते इंजेक्शन जावं, ते सगळ्यात जास्त पेनफुल आहे ते इंजेक्शन घेणं. आणि आणि त्यानंतर असं होतं की हळूहळू हळूहळू तिथे एक गाठ तयार होते आणि दहा पंधरा दिवस साधारण ती गाठ राहते तशीच. आणि जोपर्यंत त्या गाठीचा त्रास आपल्याला संपत नाही तोपर्यंत दुसरे इंजेक्शन घ्यायची वेळ आलेली असते. त्यासाठी मी बोललो हे इंजेक्शन फक्त बावीस रुपयाचं आहे, पण या इंजेक्शनचं दुखणं हे लाख मोलाचं आहे. तर म्हणून मी बोललो की ऑपरेशन झाल्यानंतर माझं आयुष्य बदललेलं आहे. या इंजेक्शनसोबत दररोजच्या तीन एक गोळ्या माझ्या तरी चालू आहेत सध्या. आणि आता जास्त वेळ वाया न घालवता कपडे चेंज करूया आणि आपण जाऊया हॉस्पिटलला. तर आम्ही आता निघालो इंजेक्शन घेण्यासाठी. या आधीचे माझे दोन इंजेक्शन्स होते ते मी पनवेललाच घेतले होते आणि आता थर्ड इंजेक्शन आहे जे मी पनवेलला न घेता एशियन हार्टला घ्यायला चाललो आहे. त्याचं कारण असं की इथे लोकली घेताना ना माहीत नाही, ती काळजीपूर्वक घेत नाहीत, अशी जाणीव मला दोनदा देखील झाले. सो आता थर्ड टाईम मी निघालो आहे एशियन हार्ट, ज्या हॉस्पिटलमध्ये माझं ऑपरेशन झालेलं आहे त्या हॉस्पिटलमध्ये ते इंजेक्शन घ्यायला, कारण आहे छोटं इंजेक्शन बट त्याचा खूप जास्त त्रास होतोय घेता. तर आता वाजलेत अडीच आणि या टायमिंगला निघालो, थोडी कामं वगैरे होती घरची, ते सगळी संपूर्ण आम्ही निघालो आता.
इंजेक्शन घेणं तितकंच इम्पॉर्टंट होतं आणि प्लस काही डॉक्युमेंट्स पण घ्यायचे होते, म्हणून आम्ही दोघंही चाललो आहे, जेणेकरून काही मिस आउट नको कोणाकडून काय व्हायला म्हणून. बरोबर आहे. चला, सिग्नल सुटलेला आहे. सुटलाय म्हणजे सिग्नल काय संपलाय, काय बोलतात सिग्नलला?
सिग्नल चालू झाला.
सिग्नल चालू झालाय म्हणजे आपण जाऊ शकतो. कार घेऊन चाललोय आज. विक्रम नाहीये सोबत कारण की त्याला काही काम होतं म्हणून, आणि श्रीला बाईकने नाही जमत आहे अजून तितकं, बाईक म्हणजे स्कूटीने नाही जमत आहे अजून तितकं, म्हणून कारशिवाय ऑप्शन नव्हता. आणि हे मंथली इंजेक्शन घ्यायचं पण होतं, त्याच्यामुळे मग आता निघावं लागतंय.
मी आता फाईल घेऊन निघालोय इंजेक्शन घेण्यासाठी, पण लिटरली मला असं वाटतंय की मी पुन्हा एकदा ऑपरेशन थिएटरमध्येच चाललोय. तर हे वाला इंजेक्शन इथे घेताना मला असं वाटलं होतं की हे इंजेक्शन फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला देण्यात येईल, बट इथे देखील त्यांना दोनदा प्रयत्न करावा लागला तेव्हा ते इंजेक्शन मला देण्यात आलं आणि आता ते दुखणं पुन्हा चालू झालं. आता हॉस्पिटलमधून निघालोय. मला जे इंजेक्शन घ्यायचं होतं ते इंजेक्शन घेतलं मी. तर आता इथे आल्यावरती सगळ्या जुन्या आठवणी आमच्या ताज्या झाल्या. जसं की हिला बोललो मी तर आल्यापासून ॲडमिटच होतो वरती, खाली वगैरे यायचा काही चान्स नव्हता मला, बट तू सगळं खाली फिरत वगैरे होतीस. पुन्हा एशियन हटला येऊन तुला कसं वाटलं?
अं, <laughs> अजिबात म्हणजे आवडत नाही कुणालाच हॉस्पिटल, पण ईच अँड एव्हरी गोष्ट अशी बघून मला आठवत होतं की धावपळ जी चालू होती की तो पाच तीन वेळाच व्हिजिट अलाउड होता I C यूमध्ये भेटायला सुद्धा, आणि बाकी सगळं ईच अँड एव्हरी स्टेप बोलतात ना, अगदीच सगळं असं वेगळंच फिलिंग होतं. आता ते परत पुन्हा जाऊन परत नाही यायचं आहे कधीच, फक्त फॉलोअपसाठी यायचं आहे, बाकी त्याच्या व्यतिरिक्त नाही यायचं.
हां
कैसे हो अमित जी? पहचाना की नहीं?
<laughs> ठीक हो ना?
बढ़िया. हाँ, मतलब इंजेक्शन लेना था.
इंजेक्शन एव्हरी मंथ लेना है ना, उसके लिए आए थे.
ठीक है, yes yes yes, thank you.
तर आता असं झालंय की थोडंसं कसं आम्ही सगळ्यांसोबत फ्रेंडली असतो, तर सगळी इथला स्टाफ वगैरे आम्हाला ओळखायला लागलाय बऱ्यापैकी आणि then काही जण फोनवरती कॉन्टॅक्टमध्ये आहे.
त्यातले एक डॉक्टर पण दोघं, दोन जे असिस्टंट डॉक्टर्स असतात मेन सर्जन्स ते भेटले. They all are like ओळखतात फेस बघूनच की, आणि आवर्जून आता हाय हॅलो करतात जरी आपलं लक्ष नसेल किंवा काय नसेल तरी खूप छान वाटतं.
ओळखतात. हम्म, हम्म, हम्म,
पुन्हा असं त्यांना लोकांना भेटून ॲटलिस्ट ती लोक ओळख दाखवतात, हां बाबा त्यांचं पेशंट आहे म्हणून. आणि कधी बऱ्याचदा असं होतं, आपण नॉर्मल एखाद्या सिम्पल हॉस्पिटलमध्ये जातो, तिथले डॉक्टर्स पण किती ॲटिट्यूडमध्ये असतात आणि ते तितकंही तुम्हाला ग्रॅटिट्यूड म्हणा किंवा काही ओळख नाही दाखवत.
हम्म. हां. हम्म.
आणि एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये येऊन पण तिथला जो स्टाफ आहे त्यांची ब्रँड व्हॅल्यू मेंटेन करण्यासाठी का होईना, पण तो तुमच्या पेशंटला चांगल्या पद्धतीने आणि पेशंटच्या रिलेटिव्सला सुद्धा चांगल्या पद्धतीने बोलतात ना, खूप छान ट्रीट करतो. मला अजून आठवत आहे की जेव्हा ओ टीमध्ये जायची वेळ आलेली, माझे हातपाय थरथर कापत होते, स्वामींची मूर्ती होती आणि मला काही सुचत नव्हतं, पाणी येत होतं, असं वाटत त्यासोबत जावं. पण तेव्हा तिथे एक डॉक्टर होती, असिस्टंट डॉक्टर सर्जनची, तिने मला हग केलं, बोले बिलीव करो, सो जो भी है सब अच्छा ही होगा, टेन्शन मत लेना. <laughs> बस त्यावेळेस खूप छान.
शेवटी चांगलंच झालं.
येस.
तर मित्रांनो फायनली पोहोचलो आपण घरी. जे माझं हॉस्पिटल होतं, ज्या ठिकाणी माझी सर्जरी झाली ते होतं बी के सीला आणि बी के सीवरून पनवेलला येता येता इतकं ट्रॉफिक लागलं की बराच वेळ झाला. आता दहा वाजलेत, आम्ही काहीतरी सात वाजता निघालो होतो आणि आता दहा वाजता आम्ही पनवेलला येऊन घरी पोहोचलो. तर सध्या बरीच लोकं मला माझ्या हेल्थच्या अपडेटबद्दल विचारत आहेत, तर सगळ्यांना आता मी या व्हिडिओमार्फतच सांगतो की सध्या माझी तब्येत तर सध्या माझी तब्येत ही ठीक आहे, रिकव्हरी देखील चांगली होते. मध्ये मध्ये थोडासा विकनेस जाणवतो मला बऱ्याचदा. तर एवढं मोठं ऑपरेशन झाल्यामुळे तेवढा विकनेस राहणार असं डॉक्टरांचं देखील म्हणणं आहे. आणि रिकव्हरी बघायला गेलं तर चांगल्या पद्धतीनं होते. अजून प्रॉपर रिकवर व्हायला थोडा अवकाश अजून लागेलच आणि त्यानंतर मग आपल्या बाईक राईड्स वगैरे होतील. खरं तर मी त्या गोष्टीची जास्त वाट बघतोय. कुठंतरी चुकल्यासारखं मिसिंग लाईफमध्ये काय असं मला वाटायला लागलं आत्ता, बट प्रॉपर रिकवर होणं देखील तितकंच गरजेचं आहे. बट सध्याची जर कंडिशन सांगायची म्हटले तर सध्या मी रिकवर होतोय, मध्ये विकनेस येतोय, बट तो येणारच आहे, त्याला काही नाही करू शकत आहे आपण आता. आणि ठीक आहे, आजचा व्हिडिओ हा इतकाच होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच गाईज. जर काही कारणास्तव तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजून Shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. खरं तर यांच्यापैकी एक जरी खरं तर या सगळ्यांपैकी एक जरी जण कमकुवत खरं खरं तर या सगळ्यांपैकी एक जरी जण कमकुवत शपथ खरं तर या सगळ्यांपैकी एक जरी जण कमकुवत कमकुवत.